नमस्कार, मी सौ मालन नामदेव गायकवाड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव भोगी या शाळेत मी प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे लढाई अस्तित्वाची. माझ्या कवितेचे नाव आहे लढाई अस्तित्वाची. बालपणी धाक होता आई आणि बाबांचा, बालपणी धाक होता आई आणि बाबांचा, थोडी मोठी झालीस तू आणि दरारा मोठ्या भावाचा. स्वमर्जीने सखे तू कधी जगलीच नाही, स्वमर्जीने सखे तू कधी जगलीच नाही, लढाई तुझ्या अस्तित्वाची कधी संपलीच नाही. चार बुकं शिकलीस म्हणून काय झालं, चार बुकं शिकलीस म्हणून काय झालं, लेकीच्या जातीला धुणं भांडी स्वयंपाक करणंच आलं. तुझ्यात समरस तू कधी झालीच नाही, तुझ्यात समरस तू कधी झालीच नाही, लढाई तुझ्या अस्तित्वाची कधी संपलीच नाही. गळ्यात गोडी होती तुझ्या सुमधुर सप्तसुरांची, गळ्यात गोडी होती तुझ्या सुमधुर सप्तसुरांची, बोटात जादू होती सुंदर रेखीव रांगोळीची. धमक होती तुझ्यातही मैदान गाजवण्याची, धमक होती तुझ्यातही मैदान गाजवण्याची, पण आयुष्याची शर्यत तू कधी जिंकलीच नाही, पण आयुष्याची शर्यत तू कधी जिंकलीच नाही, लढाई तुझ्या अस्तित्वाची कधी संपलीच नाही. आलीस वयात तू, आलीस वयात तू आणि तुझ्या लग्नाची केली घाई, आलीस वयात तू आणि तुझ्या लग्नाची केली घाई, न कळत्या वयातच बोहल्यावर चढलीस बाई. विश्वासानं हात जोडीदाराच्या हातात दे, विश्वासानं हात जोडीदाराच्या हातात दे, तुझ्या हातातील किमया त्याला कळलीच नाही, तुझ्या हातातील किमया त्याला कळलीच नाही, लढाई तुझ्या अस्तित्वाची कधी संपलीच नाही. स्त्री म्हणून जन्मा आलीस स्त्री म्हणूनच मरणार, स्त्री म्हणून जन्मा आलीस स्त्री म्हणूनच मरणार, मृत्यूनंतर मात्र तुझ्या गुणांची चर्चा होणार, मृत्यूनंतर मात्र तुझ्या गुणांची चर्चा होणार. चांगली होती खूप म्हणून आपतेष्ट गळा काढणार, चांगली होती खूप म्हणून आपतेष्ट गळा काढणार, मात्र जिवंतपणी कुणी कौतुकाची थाप दिलीच नाही, मात्र जिवंतपणी कुणी कौतुकाची थाप दिलीच नाही, लढाई तुझ्या अस्तित्वाची कधी संपलीच नाही, लढाई तुझ्या अस्तित्वाची कधी संपलीच नाही. धन्यवाद.